येत्या दोन महिन्यात सोलापूर जिल्ह्यातील पाचशे चाळीस गावांना पाणी टंचाई निर्माण होण्याची शक्यता असून पाणी टंचाई निवारण्यासाठी प्रशासनानं चौऱ्याहत्तर कोटींचा आराखडा तयार केला आहे.
जिल्ह्यात दुष्काळामुळे पाणी टंचाईची समस्या गंभीर होत आहे. येत्या दोन महिन्यात पाचशे चाळीस गावात पाणी टंचाई निर्माण होण्याची शक्यता आहे. पाणी टंचाईच्या निवारणासाठी जिल्हा प्रशासनानं चौऱ्याहत्तर कोटी रुपयांचा आराखडा तयार केला आहे. तसंच ग्रामीण भागात नागरिकांच्या हातांना काम देण्यास प्राधान्य देण्यात येणार आहे, त्याचंही नियोजन करण्यात आल्याची माहिती अधिकाऱ्यांनी दिली. दुष्काळी कामाबाबत विभागीय आयुक्त डॉक्टर चंद्रकांत पुलकुंडवार यांनी आढावा घेतलाय. जिल्ह्यात अकरापैकी बार्शी, माळशिरस, सांगोला या तालुक्यात गंभीर तर माढा आणि करमाळा तालुक्यात मध्यम दुष्काळ आहे. एकतीस ऑक्टोबर दोन हजार तेवीस रोजी या तालुक्यात शासनानं दुष्काळ जाहीर केला आहे. याशिवाय अन्य तालुक्यात दुष्काळ सदृश स्थिती घोषित करण्यात आली आहे. जिल्ह्यात उजनी धरणात वजा अडतीस टक्के इतका उपयुक्त पाणीसाठा आहे. मध्यम प्रकल्प, लघु प्रकल्प आणि बंधारे यात अठ्ठेचाळीस पूर्णांक चौदा टीएमसी पाणीसाठा शिल्लक आहे. अक्कलकोट तालुक्यातील हिळ्ळी बांधारा इथं पोलीस बंदोबस्त देण्याचा प्रसंग जिल्हा प्रशासनास उद्भवला. दरम्यान एप्रिल आणि मे महिन्यानंतर पाऊस पडेपर्यंत पाण्याची स्थितीही गंभीर होण्याची शक्यता आहे. सुमारे पाचशे चाळीस गावात टंचाई निर्माण होण्याची शक्यता आहे. त्यामुळं दुष्काळी स्थितीत पाणी तसंच नागरिकांच्या हातांना काम देण्यास प्राधान्य देण्यात येणार असल्याचं देखील जिल्हा प्रशासनाच्या वतीनं स्पष्ट करण्यात आलं आहे.